जय एकवीरा भावांनो, मी तुमचा लाडका नयन केंबारी. तर भावांनो, आज आपण चाललोय पाटगावला शर्यतीसाठी आपल्या चिमण्याला घेऊन. तर तुम्ही ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा.
A few moments later.
तर भावांनो, तुम्ही आपला चिमण्या बघू शकता कसा आहे. निघतच धुतलाय त्याला धीरजनी आणि कवल्ल्यानी. तर भावांनो, तुम्ही आपला यो मोडक्या बघू शकता, अजून त्याचा हात नाही बरा झाला. चांगले बोले काय काय दोनदा आतमध्ये टाक. तर भावांनो, चिमण्याला काढल्या आता फिरवण्यासाठी, तुम्ही बघू शकता. भावांनो, आपल्या चिमण्याची नजर बघू शकता तुम्ही कशी आहे. आणि हे वारू बघा तीन, आणि आमचा मोडक्या मोडक्या. भावांनो, आलो इथे चायनीज खाला, तुम्ही बघू शकता. आणि हा बघा इथे बसलाय आणि या दुकानचे मालक तुम्ही पाहू शकता. खातो आता चायनीज आणि तसाच जातो. पण आपल्याला धानिवलीचा वाघ भेटलाय मयूर. मयूर
भावाला फुल सपोर्ट करा आपल्या, एवढाच पक्का फिट.
पक्का का? पीठ. तर भावांनो, आपली कॅरी पण आलेली आहे. लगेच बैल बिल टाकला आपण आतमध्ये. हे दोघे बघा कसे वारू आहेत. तर लगेच जाऊया आपण भावांनो अड्ड्यात आणि भेटतो तुम्हाला नंतर. म्हणून आलो आता अड्ड्यात आणि लगेचच आपला चिमण्या बघा. चिमण्याला आता पायटा बिटा दाखवून झाला, आता लगेचच आपण बांधूया तिकडे. तर भावांनो, आणले तर आपल्याला पप्पाई वडापाव, तुम्ही बघू शकता. इथे सुन्या काका आहे आपला आणि इथे दोन वारू आहेत. तर खाऊया गाईच आपण वडापाव आता आणि भेटतो तुम्हाला नंतर. भावांनो, आपली पब्लिक पाहू शकता तुम्ही किती आहे. हा आपला हर्षद. हर्षद काय बोलतो बाकी?
काय नाही भावा, चिमण्याची आज शर्यत बघायला आलोय.
किती लांबून आलाय
अरे देवपेवरून आलोय अख्खा.
बाई? कुठं आलाय तू?
हा, पाटगाव.
कुठं आलाय? पाटगाव आलाय. ठीक आहे सर.
हा.
पण हे बघ कसा सुटलाय गावठी बैल. आताच्या ट्रेनला गावठीच भारी. आणि हा बघा सुन्या का त्याला कसा धरतोय. बिलागला बिलागला, धरला धरला, आ भाई धरला कट्टर. वारू बघ कसा बसला इथं. हा बघा बैल कसं सजवलेलं आहे आणि खूप रागात पण बघतोय आपल्याकडे. तर भावना तुम्ही बघू शकता, पहिलाच गुलाल झाला इथं. दादा खूप आनंदात आहे. मोठे इंसान हो गई अभी वो. बहुत बडी. भावना, आपला काका बघू शकता तुम्ही, बाल्या का. ए बाल्या का बघणारच नाही काही, पक्का लाजतो. भावांनो, श्रीबायलाचे मालक आपले हर्षद दादा टोपले आज लाईव्ह ऑर्डरला आलेत, ऑपरेटर म्हणून आहेत. भावांनो, पायथ्यावरून गाडी आली, तुम्ही बघू शकता. दोन्ही गावठी गावठी आहेत.
तर भावना आपला पायऱ्या पण आलेला आहे, तुम्ही बघू शकता किती मस्ती करतोय. आले आल्याच मस्ती करली त्यांनी. आणि इथे आपला चिमण्या आहे. भावना आलोय गाडी जमवायला, तर काय बैल पण काय दिसत नाही चिमण्याच्या लेवलचं, तर बघू आता जमू. तर भावना या पाटगावच्या मैदानामध्ये विमान पण आलाय, तुम्ही बघू शकता. विमान 7677.
कृष्ण प्रसन्न रिया विजय केंबारी नयन केंबारी देवगाव आणि 2 शार्वी हरेश कडाव भानसोली.
म्हणून जमले आता आपली शरद, तर बघू आता काय होतंय ते. भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट खाली गेलो.
ड्रायव्हरचा पत्ताच नाही त्या गाडीचा.
भावना अरुण ड्रायव्हर तुम्ही बघू शकता आपल्या गाडीवर बसलेत. अरुण दा बाकी मजेत ना? ह्यो वाघ बघा कसा बघतो इकडे. तर भावांनो चिमण्याची गाडी लागलेली आहे, तुम्ही बघू शकता.
नाही रे का बस.
भावांनो आपली गाडी तर पडली, पण आपल्या चिमण्याच्या पायाला थोडंफार लागलं, तर असू द्या, करू आपण नंतर कमबॅक. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.